नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करावी आणि कधी करावी त्याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी आपल्याला हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या जास्त लागण्यासाठी करायची आहे. तसेच अळी नियंत्रण आणि मर रोगाचं नियंत्रण करण्यासाठी सुद्धा या फवारणीमध्ये औषधींचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, अनेक शेतकरी विचारतात की हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करावी. तर मित्रांनो, जर शक्यतो अळीचा प्रादुर्भाव सुरुवातीला नसेल तर तुम्ही अळीनाशक नाही घेतलं तरी चालणार आहे. परंतु जर अळ्यांचा प्रादुर्भाव दिसून येत असेल तर तुम्हाला इमामेक्टिन बेन्झोएट 12 ग्राम प्रतिपंप, मर रोग नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला रोको बुरशीनाशक 40 ग्राम प्रतिपंप, त्याचबरोबर फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी बायोविटा एक्स 40 ml प्रतिपंप आणि यासोबत जर हरभरा पिकाची वाढ कमी असेल तर 19 19 80 ग्राम प्रतिपंप. तर मित्रांनो, अत्यंत कमी खर्चामध्ये फवारणी सांगितली आहे. धन्यवाद.